हॅलो, आज मी आले आहे बत्तीस शिराळा तालुक्यात असणाऱ्या chandoli अभयारण्य परिसरात. chandoli अभयारण्य परिसर सह्याद्री व्याघ्र राखीव जंगल म्हणूनही ओळखले जाते. इथे आल्यानंतर सगळ्यात पहिला आम्ही पाहिलं निसर्ग माहिती केंद्र आणि इथेच आम्हाला भेटली अपूर्वा, जिनं ह्या निसर्ग माहिती केंद्राची संपूर्ण माहिती आम्हाला सांगितली. या केंद्रामध्ये chandoli अभयारण्यात आढळणारे प्राणी, पक्षी, वनस्पती, फुलं आणि सर्व माहिती संकलित केलेली आहे. इथे असे तयार करून ठेवलेले प्राण्यांचे पुतळे खरे वाटावे इतके छान आहेत. जंगलात प्राण्यांचे रेकॉर्ड केलेले आवाज सुद्धा इथे तुम्हाला ऐकता येतात. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि रिसॉर्टवर जाऊन विश्रांती घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही उदगिरी पठाराकडे आणि मंदिराकडे निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप मोर दिसले. चांदोलीच्या या जंगलात तुम्हाला बेहडा, हिरडा, फणस, तमालपत्र, आंबा अशी अनेक झाडं आढळतात आणि औषधी वनस्पती सुद्धा. जसजसे तुम्ही आत जाता जंगल हिरवंगार आणि गडद होत जातं. इथे आम्हाला खूप सारे शेकरू सुद्धा दिसले. उदगिरीच्या मंदिराच्या आसपासच्या परिसरात तुम्हाला छोटे हॉटेल सुद्धा मिळतात. या मंदिरामध्ये तुम्हाला काळम्मा देवी, सरस्वती देवी आणि महालक्ष्मी या तिन्ही देवींचं दर्शन घेता येतं. इथून आम्ही निघालो आणि पोचलो अंबाईची देवराई पाहायला. ही देवराई 400 वर्षापासून आहे. इथे अंबाईचं एक छोटंसं मंदिर सुद्धा आहे. लाकडी बांधकाम असलेलं हे मंदिर शांत आणि थंडगार आहे. हे उंचच उंच वाढलेलं आंब्याचं झाड आहे. इतकं उंच वाढलेलं आंब्याचं झाड मी पहिल्यांदाच पाहिलं. अशी सुंदर मातीची घरं पाहिली. चांदोलीत खूप पाऊस पडतो, त्यामुळे यांची रचना अशी आहे. तुम्ही जर कधी chandoli अभयारण्य पाहायला गेलात तर या ठिकाणांनाही आवर्जून भेट द्या. खूप सुंदर परिसर आहे हा. शेवटी जल, जीवन आणि जंगल राखलं गेलंच पाहिजे.